आज आमच्या चेहऱ्यावरती दीपिकाचे स्मित आहे, ओठावरती करीनाचे जॅकलिनाचे गीत आहे. ओठावरती करीनाचे जॅकलिनाचे गीत आहे. साधू संतापेक्षा जास्त कपूर खानांना भाव आहे. साधू संतापेक्षा जास्त कपूर खानांना भाव आहे. आणि भगवंताच्या नव्या अवताराचे अमिताभ बच्चन नाव आहे. भगवंताच्या नव्या अवताराचे अमिताभ बच्चन नाव आहे. तर मित्रांनो, हा जो आपला प्रवास आहे ना, ब्रह्मा विष्णू महेश या खानांच्या, या देवांच्या त्रिमूर्तीपासून आमिर सलमान शाहरुख या खानांच्या त्रिमूर्तीपर्यंत, आर्यभट्टपासून आलिया भट्टपर्यंत, बुकपासून फेसबुकपर्यंत, पेनपासून पेनड्राईव्हपर्यंत, रेडिओ स्टारपासून इंस्टाग्राम स्टारपर्यंत, आईबाबांपासून मम्मी पप्पांपर्यंत, त्यानंतर सात जन्माच्या सोबतीपासून लिव्हिंग रिलेशनपर्यंत आणि वाढदिवसाला निरांजन उजळण्यापासून मेणबत्त्या विझवण्यापर्यंत कसा कधी केव्हा पोहोचला हे आपल्या कुणालाच कळलं नाही. मला वाटतं याचा कुठेतरी आपल्याला सगळ्यांनाच फेरविचार करावा लागेल.